राज्यातील नेते हे पैशांसाठी लाचार आणि मिंधे झाले आहेत, अशी जोरदार टीका मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केली आहे. महानंद डेअरी गुजरातमध्ये जाण्याच्या मुद्द्यावर सुद्धा Raj Thackeray यांनी सत्ताधाऱ्यांना झोडलंय. युतीची चर्चा सुरू असतानाच राज यांनी कर्जतमध्ये सहकार शिबिराच्या निमित्तानं मनसेची पुढची दिशा स्पष्ट केल्याचं मानलं जात आहे. बघूया. या दोन्ही नेत्यांच्या महिन्याभरात झालेल्या 3 भेटींनंतर शिंदेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीची चर्चा राज्यात सुरू झाली आहे. ही चर्चा दोन्ही बाजूंकडून जोम धरत असतानाच राज ठाकरेंनी सत्ताधारी महायुती सरकारवर बॉम्ब टाकलेत. रायगडमध्ये मनसेच्या सहकार शिबिरात त्यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला हात घालत सध्याच्या राजकीय स्थितीवर आणि सहकारावरती परखड भाष्य केलं. पहिल्यांदाच मिंदे हा शब्दप्रयोग करत पैशांसाठी नेते लाचार झाल्याची टीका त्यांनी केली.
आपल्याकडचे नेते लाचार झालेले आहेत, मिंधे झालेले आहेत, पैशाने वेडे झालेले आहेत, त्यांना सत्व कळत नाही, त्यांना पाठीचा मणका नाही, स्वाभिमान नाही, काही नाही. आज इकडून तिकडे गेले, तिकडून तिकडे गेले, तिकडून तिकडे गेले. घरी गेल्यावरती लोक विचारत असतील, घरचे लोक आज कुठे आहात, पण तसं त्यांना पण बाहेर बोलायला लागत असेल, त्यांना पण बाहेर बोलायला लागत असेल. अहो, मी मध्यंतरी एका कार्यक्रमाला गेलो होतो विधान भवनामध्ये, मला कळेच ना कोण कुठच्या पक्षात आहे. पण त्यांनी त्यांची मन आणि त्यांचा स्वाभिमान हा गहाण टाकलेलाच आहे. तुम्ही टाकू नये. माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाकडनं कधी स्वाभिमान गहाण टाकला जाणार नाही.
सध्याच्या सरकारमधील चळवळ ही सहकाराची नसून सहाराची चळवळ असल्याचा टोला सुद्धा Raj Thackeray यांनी लगावला.
सहकार चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, गेली अनेक वर्षे उभी राहिली. आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे, कळलं का? ती सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या. त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही की सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं, ती ही सरकार चळवळ नाही.
महानंदा डेअरीच्या वादावर भाष्य करत त्यांनी गुजरातचा महाराष्ट्रावर डोळा असल्याची टीका केली.
आज महाराष्ट्रामध्ये जवळपास सहकारी संस्था जर बघितल्या जवळपास 2,22,000च्या वरती आहेत. इतक्या मोठ्या संस्था देशात, आपल्या देशात कुठच्याही राज्यामध्ये नाही आहेत. त्याच्यानंतर खालोखाल येतो गुजरात, ज्याचा महाराष्ट्र डोळा आहे.
कालची परवाचीच बातमी आहे, तर मला माहित नाही ते जाते का राहते का काय, अजून मला कळलं नाही. पण आपल्याकडची महाराष्ट्रामधली महानंदा डेअरी ही भविष्यात पुढे अमूल गिळंकृत करते का काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
राज्यात जाती जातीत भांडणं सुरू असताना महाराष्ट्र बेसावध आहे. अशा स्थितीत ठाणे पालघरप्रमाणेच रायगडमधील जमिनी सुद्धा बाहेरच्या लोकांच्या हातात जात आहेत असा इशारा त्यांनी दिलाय. जमिनी काढून घेणं ही नवी महाराष्ट्र विरोधी सहकार चळवळ असल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
की हे काय चालू आहे ना आपल्या आजूबाजूला, सतर्क राहा. प्रत्येक ठिकाणी मध्ये इमारतीच्या इमारती गिळंकृत केल्या जात आहेत, जमिनीच्या जमिनीचे पट्टे काढून घेतले जात आहेत. ही एक वेगळ्या प्रकारची महाराष्ट्रातल्या विरोधाची किंवा महाराष्ट्रातल्या विरोधातली ही एक प्रकारची सहकार चळवळ आहे, जी आपल्या विरोधातली आहे, जी महाराष्ट्राच्या विरोधातली आहे. बाबांनो, हे समजून घ्या. उद्या हातामधनं या गोष्टी जेव्हा जातील ना, त्यावेळेला फक्त पश्चातापाचा हात फक्त कपाळावर मारत बसावं लागेल तुम्हाला. मी एवढंच सांगण्यासाठी आलो होतो, मी तुम्हाला सहकार चळवळ समजवण्यासाठी आलेलो नाहीये. सगळे तज्ञ आहेत तिकडे, ते समजवतील तुम्हाला, तुम्ही तज्ञ असाल त्यातले. पण महाराष्ट्राच्या विरोधातली ही जी सहकार चळवळ जी सुरू आहे, ही मला असं वाटतं तुम्ही जर नेमकी नीट ओळखली नाहीत, कारण आपल्याकडचे नेते लाचार झालेले आहेत.
राजकीय फायद्यासाठी मराठवाड्यात ऊस उत्पादन सुरू झाल्याचं सांगत मराठवाड्याचा वाळवंट होण्याची भीती सुद्धा Raj Thackeray वर्तवली आहे.
की मराठवाड्यामधली पाण्याची परिस्थिती आता अशी आहे की जवळपास विहिरीला 800-900 फूट खाली पाणी लागत नाहीये, अशी महाराष्ट्रातली मराठवाड्यातली आत्ताची परिस्थिती आहे. आणि फक्त राजकीय स्वार्थ, राजकीय गोष्टी याच्यासाठी म्हणून मराठवाड्यामध्ये साखर कारखाने उभे केले जात आहेत. साखर कारखाने उभे करणार म्हणजे तुम्ही ऊस लावणार, ऊसाला सर्वात जास्ती पाणी लागतं, हे काय मी सांगायची गरज नाही. जमिनीतलं पाणी शोषून घेतं ते पीक. नॅशनल जिओग्राफिकने सांगितलेल्या तुम्हाला त्यांच्या म्हणण्यानुसार मी तुम्हाला सांगतो की आत्ताची मराठवाड्यामधली परिस्थिती ही जर अशी चालू राहिली, असंच जर जमिनीतलं पाणी खेचत राहिला तुम्ही, तर पुढच्या 40-50 वर्षात, पुढच्या 40-50 वर्षात मराठवाड्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही, असं त्या तज्ञांचं म्हणणं आहे. आम्हाला अक्कल येत नाही, आम्हाला समजत नाही, आमच्याकडच्या पुढाऱ्यांना कळत नाही. जे मिळतंय ते ओरबाडा, घशात घाला, खिशात घाला, पुढच्या आपल्या पिढ्यांसाठी फक्त वापरा.
देशातली सध्याची स्थिती पाहता मुंबईचे आणि महाराष्ट्राचे तुकडे पडतील असा इशारा Raj Thackeray दिलाय.
ज्या प्रकारचं राजकारण आज देशभरामध्ये सुरू आहे, ज्या प्रकारची न्यायालयीन व्यवस्था सुरू आहे, उद्या मुंबईला हात घालायला वेळ घेणार नाहीत ते. उद्या महाराष्ट्राचे तुकडे करायला, विदर्भाचा तुकडा पाडायला वेळ लावणार नाहीत ते.
Raj Thackeray ंनी नाव न घेता सत्ताधाऱ्यांवरती केलेल्या या आगपाखाडीमुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्यात. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना मनसे स्वबळावर 22 जागांची चाचपणी करत असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे मनसे आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या युतीची सुद्धा चर्चा रंगतीये. अशात कर्जतच्या सहकार शिबिराच्या निमित्तानं Raj Thackeray ंनी मनसेच्या इंजिनाची पुढची एकला चलोरेची दिशा स्पष्ट केली आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे. निकेश शार्दूलसह संदीप साखरे, pudhari news, Karjat.